केवळ वडिलांच्या पुण्याईवर विरोधक जनतेसमोर मतांची झोळी पसरत आहेत, पण जनता तुमचा कावेबाजपणा ओळखून आहे अशा शब्दात माजी महापौर सुनील कदम यांनी मंडलिकांवर निशाणा साधला. ज्या शिवसेना प्रमुखांनी साळोखे नव्हे काळोखे अशा शब्दात कान उघडणी केली होती, ज्यांना आता स्वतःच्या घरातील मतदानही मिळणार नाही, ते उत्तुंग काम केलेल्या धनंजय महाडिक यांच्यावर टीका करत आहेत. जनतेनं त्यांना यापूर्वीच राजकारणातून हद्दपार केलंय, त्यामुळे शिवसेनेतून बाहेर फेकलेल्यांनी आता मोठा आव आणू नये असा खरमरीत टोला माजी महापौर सुनील कदम यांनी लगावला. संभाजीनगर इथं आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते.
खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी संभाजीनगर निर्माण चौक परिसरात कोपरा सभा घेण्यात आली. यावेळी माजी महापौर सुनील कदम यांनी विरोधकांवर हल्ला चढवला. धनंजय महाडिक यांनी खासदार म्हणून केलेल्या कामावर विरोधकांना बोलता येत नसल्यानं केवळ वैयक्तिक टीका करण्याचा एककलमी कार्यक्रम सुरू केलाय. पण Kolhapur ची जनता कर्तृत्वावर विश्वास ठेवते, त्यामुळं कुणी कितीही कंठशोष केला तरी धनंजय महाडिक निवडून येणार यात शंका नाही, असा दावाही कदम यांनी केला. संजय मंडलिक यांची टीकाबाजी म्हणजे लबाड लांडगं ढोंग करताय अशातला प्रकार आहे, असंही सुनील कदम यांनी सुनावलं. महाडिक परिवारामुळे निस्तेज व्यक्तिमत्वाला पहिल्यांदा विधानसभेची पायरी चढता आली. आता तेच महाशय आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी धनंजय महाडिक यांना विरोध करतायत. तुम्ही महालक्ष्मी देवस्थानच्या जमिनी लाटल्या तर खासदार धनंजय महाडिक यांनी महालक्ष्मी देवीसाठी सोन्याची पालखी बनवली हे विसरू नका, अशा शब्दात माजी महापौर सुनील कदम यांनी सुनावलं. संभाजीनगर परिसरातील नागरिकांनी या सभेला चांगलीच गर्दी केली होती. सुनील कदम यांनी शिवसेनेच्या माजी आमदारांनाही आपल्या टीकेचं लक्ष्य केलं. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना अशी त्यांची अवस्था झाली असून आता भाडोत्री वक्ता म्हणून त्यांची लाचार अवस्था बनली आहे. या सभेत बोलताना सौ अरुंधती महाडिक यांनी भावनिक साथ घातली. पंधरा वर्ष आम्ही काम केलं, त्याचं फळ म्हणून दोन हजार चौदा साली जनतेनं धनंजय महाडिक यांना खासदार बनवलं. त्यानंतर प्रत्येक दिवस Kolhapur च्या हिताचा विचार करून काम केलं. कोल्हापूरकर चांगलं काम करणाऱ्याच्या मागे राहतात हे पुन्हा दाखवून द्या, असं आवाहन सौ महाडिक यांनी केलं. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पोवार, माजी नगरसेवक महेश गायकवाड, निरंजन कदम, जयकुमार शिंदे, आनंदराव कुर्डे यांची भाषणं झाली. माजी नगरसेविका माधुरी नकाते यांनी धनंजय महाडिक यांच्या पाच वर्षातील विकास कामांची माहिती दिली. राष्ट्रवादीचे शहर सरचिटणीस सुनील देसाई, माजी नगरसेवक उत्तम कोराणे, मोहम्मद शरीफ शेख, माजी उपमहापौर संभाजी देवणे, सुहास साळोखे, प्रसाद उगवे, अशोक शिंदे, वसंतराव भंडारे, प्रकाश काटकर, विशाल दीक्षित, वाय एस पाटील, विजय पाटील, श्रीकांत पोवार, अनिल अकोलकर, ऋतुराज साळोखे, राहुल कदम, अमित देसाई, रामचंद्र काशीद, जगदीश गुरव, शब्बीर खालिक, ज्ञानदेव पाटील उपस्थित होते. तर Datta colony, Padma colony, driver colony, Jyotirling colony, Gajanan Maharaj वसाहतमधील नागरिकांनी धनंजय महाडिक यांना पाठिंबा दर्शवला.